सगळे घेऊ द्या.
29 ऑगस्टला मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो मराठ्याला आरक्षण मिळावं म्हणून शेवटचं आंदोलन मुंबई येथे आझाद मैदान येथे होणाऱ्या सोहळ्याला खेडभोसे येथून 350 युवक खेड जाणार आहेत. त्या संदर्भात आमची परवा मिटिंग झाली. त्याची एक पूर्वतयारी म्हणून आज खेडभोसे येथे आम्ही सर्वांनी मिळून जाण्याची तयारी म्हणून गावातील सगळ्या सर्व गावकऱ्यांनी, को डॉक्टर असतील, वकील असतील, शिक्षक असतील आणि इतर बाहेर नोकरीला असतील, त्यांनी आम्हाला आव्हान केलं, आम्ही त्यांना आव्हान केलं आणि त्यांनी तो आमचा आव्हानाला प्रतिसाद म्हणून बाहेर असणाऱ्या लोकांनी वर्गणरूपी जाण कोणा आम्हाला येता येत नाही, पण गावातील जो युवक जातोय त्यासाठी वर्गणरूपी वर्गण द्यायला चालू केलेले आहे. त्यांच्यासाठी खाण्यासाठी जो लागते अन्नधान्य ते देखील त्यांनी द्यायला चालू केलेलं आहे. आणि त्याबद्दल आधी गावकऱ्यांचं एक मराठा लाख मराठ्याच्या वतीनं आधी आभार व्यक्त व्यक्त करण्यात येत आहे. त्याबद्दल आमच्या खेडभोशात सांगायचं जर म्हणलं तर 9 ऑगस्टचा क्रांतिदिन असेल, त्या क्रांतिदिनी गावातील जवळजवळ 200 जणांनी डोक्याचं मुंडन केलं होतं, केस काढून शासनाचा निषेध केला होता. त्यानंतर खेडभोसे ते कॅन्डल मोर्चा जर काढामध्ये कॅन्डल मोर्चा काढला होता. त्या कॅन्डल मोर्चामध्ये गावातील सर्व महिला, गावातील पुरुष, गावातील प्रतिष्ठित नागरिक त्या कॅन्डल मोर्चाला हजर राहून उत्तम असा प्रतिसाद दिला होता. त्यानंतर आंतरवाली येथे जो मूक मोर्चा काढला होता, त्या मूक मोर्चाला देखील गावातील जवळजवळ 400 ते 500 नागरिक त्या ठिकाणी हजर झाले होते. त्यानंतर नारायणगड येथे जो दसरा मेळावा आयोजित केला होता, त्या त्या मेळाव्यासाठी गावातील जवळजवळ 400 ते 500 युवक त्या ठिकाणी हजर झाले होते. त्यानंतर सोलापूर येथे मूक मोर्चा काढला होता. त्याही मूक मोर्चाला गावातील हजारो हजारो नागरिकांनी त्या ठिकाणी हजर राहून शासनाचा निषेध केला होता. त्यानंतर पंढरपूर येथे तहसील कार्यालयासमोर जो 7 दिवसाचं ही केलं होतं, मराठीला आरक्षण मिळावं म्हणून, तिथंही आमच्या गावाला एक दिवस देण्यात आला होता. त्या तिथं देखील गावातील जवळजवळ 400 ते 500 नागरिक हजर राहून तिथं देखील गावकऱ्यांनी मराठ्याला आरक्षण मिळावं म्हणून उत्तम असा प्रतिसाद दिला होता. आणि आता शेवटची लढाई म्हणून 29 ऑगस्टला होणाऱ्या मेळाव्यासाठी गावातील 40 जिबा, 350 ते 400 ते 500 युवक जाण्याच्या तयारीसाठी आहेत. आणि शासनाला एक आमची नम्रतेची विनंती आहे, दादांचा अंत घेऊ नका तुम्ही आणि गावातील जवळजवळ 700 दाखले मिळाल्या. त्याच्यात मिळाल्यानंतर जो शासना म्हणजे नागरिकांचा जो शिक्षणासाठी जो बुरदंड वाचतो या, त्यासाठी युवक सर्व मराठ्यांना सगळे सोयऱ्यांना जो म्हणून आता जरांगे पाटलांचा म्हणणं आहे, सखे सोयरे देखील लागू करा, मराठ्यांना ओबीसीत आरक्षण करा.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. मोबाईल नंबर 9766801124, 8830372164.